नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक दोन, प्रश्न एकतीस ते साठ, समसंबंध, इयत्ता पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा मानसिक क्षमता चाचणी. तर बघूया हा व्हिडिओ. समसंबंध यातील प्रश्नांमध्ये पहिल्या दोन प्रश्नाकृत्यात साधारणपणे पुढील संबंध असतो. आकृत्या चिन्हे यांची संख्या दुप्पट होते. आकृत्या चिन्हे कोणत्याही दिशेत काही अंशात फिरतात. आकृतीची आरशातील प्रतिमा पाण्यातील प्रतिबिंब मिळते. आकृती एकशे ऐंशी अंशात फिरते. बाहेरील व आतील आकृत्या चिन्हे यांची अदलाबदल होते. आकृतीचा आकार लहान मोठा होतो. तर यावरील आपण प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक प्रश्नात तीन प्रश्न आकृत्या दिल्या असून चौथ्या प्रश्न आकृतीसाठी प्रश्नचिन्ह दिलेले आहे. पहिल्या दोन प्रश्न आकृत्यांमध्ये काही विशिष्ट संबंध आहे आणि अशा प्रकारचा संबंध पुढील दोन प्रश्न आकृत्यामध्येही असायला पाहिजे. उत्तर आकृत्यामधून अशी आकृती शोधा जी प्रश्नचिन्हांच्या जागी देता येईल आणि त्या आकृतीचे वर्णाक्षर असलेले वर्तुळ काळे करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरील व्हिडिओ आपण बघितलाच आहे. तर आपण सुरुवात करूया. प्रश्न पहिला एकतीसावा प्रश्न आहे. आकृत्या, प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय हे आहेत बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण या आकृतीचं बारकाईने निरीक्षण करा आणि आपल्याला अचूक उत्तर सोडवायचं आहे. तर उत्तर पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे. तर स्पष्टीकरण आहे बघा. प्रश्न आकृतीतील उजवीकडील रचनेत वरची रचना जाते आणि खालची रचना ही केंद्रस्थानी जाते आणि संबंधित प्रश्न आकृती ही तयार होते आणि म्हणून उत्तर बी पर्याय हे अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. आकृत्या, प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. आपण काळजीपूर्वक या आकृत्यांचं निरीक्षण करून उत्तर द्यायचं आहे. तर पर्याय क्रमांक डी याचं उत्तर बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या प्रश्न आकृतीच्या ठिकाणी बसेल. स्पष्टीकरण आहे बघा. प्रश्न आकृतीची ही आरशातील प्रतिमा संबंधित प्रश्न आकृती आहे आणि म्हणून उत्तर डी हे या ठिकाणी ही आरशातील प्रतिमा आहे म्हणून डी पर्याय बरोबर आहे. तेहतीसावा प्रश्न बघूया. प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आणि उत्तर आकृत्याही तुमच्या समोर आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया.
तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. प्रश्न आकृती तुमच्या समोर आहे आणि बघा या ठिकाणी स्पष्टीकरण आहे. प्रश्न आकृती घटीवत नव्वद अंशात फिरते व संबंधित प्रश्न आकृती ही तयार होते, म्हणून बी हे पर्याय बरोबर आहे. चौतीसावा प्रश्न बघूया. प्रश्न आकृती तुमच्या समोर आणि उत्तर आकृतीही तुमच्या समोर आहे. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, पहिल्या प्रश्न आकृतीच्या बाहेरील व आतील रचनाच्या जागेत अदलाबदल होऊन रेखांकित भाग नव्वद अंशात वळवल्यास दुसरी प्रश्न आकृती मिळते आणि हीच क्रिया तिसऱ्या प्रश्न आकृतीत केल्यास उत्तर आकृती मिळते, म्हणून सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ही जी सी आकृती आहे ही या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळेल. पस्तीसावा प्रश्न बघूया. प्रश्न आकृती तुमच्या समोर आहेत आणि उत्तर आकृत्याही तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू झालेला आहे. अचूक उत्तर आपण या ठिकाणी द्यायचं आहे. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण तुमच्या समोर आहे बघा. प्रश्न आकृती एकशे ऐंशी अंशातून फिरवल्यास संबंधित प्रश्न आकृती ही मिळते आणि म्हणून बी हे उत्तर अगदी बरोबर या ठिकाणी आहे. छत्तीसावा प्रश्न, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण बघा, दुसऱ्या प्रश्न आकृतीतील चौरसाच्या जागी वर्तुळे काढल्यास तिसरी प्रश्न आकृती मिळते. यानुसार पहिल्या प्रश्न आकृतीतील चौरसाच्या जागी वर्तुळे काढा आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. या ठिकाणी बी पर्याय बरोबर बसेल. पुढचा प्रश्न बघूया सदोतीसावा. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय हे ए बी सी डी तुमच्या समोर आणि तुमचा टाइम सुरू करूया. नवोदय आणि शिष्यवृत्तीचे सर्व व्हिडिओ तुम्हाला न्यू education चॅनलवर उपलब्ध आहेत, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. पर्याय क्रमांक डी हे अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृती पंचेचाळीस अंशात वळते व आकृतीमधील आतील रेषांचे रूपांतर अर्ध पाकळीत होते व संबंधित प्रश्न आकृती मिळते, म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. अडोतीसावा प्रश्न बघूया. या ठिकाणी पर्याय हे आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया.
आपण चित्राचं निरीक्षण करण्यासाठी व्हिडिओला पॉज करू शकता. तर सी पर्याय हे अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, प्रश्न आकृतीतील बाहेरील रचनांची बाजूची संख्या एकने कमी होते व आतील रचना एकशे ऐंशी अंशातून वळवल्यास संबंधित प्रश्न आकृती मिळते आणि म्हणून उत्तर सी हे पर्याय बरोबर आहे. एकोणचाळीसावा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत, तुमचा टाइम सुरू करूया आणि स्पष्टीकरणही तुमच्या समोर आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे. पहिली प्रश्न आकृती ही पंचेचाळीस अंशात गटीवत फिरवून दुसरी प्रश्न आकृती मिळते. याप्रमाणे क्रिया तिसऱ्या प्रश्न आकृतीत केल्यास उत्तर आकृती बी हे पर्याय आपल्याला मिळेल, म्हणून पर्याय बी क्रमांक बरोबर आहे. चाळीसावा प्रश्न बघूया. उत्तर प्रश्नाकृती आणि उत्तर आकृती तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. आपण बारकाईने निरीक्षण करून काळजीपूर्वक उत्तर सोडवायचं आहे. तर पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या प्रश्न आकृतीच्या समोर बसेल. स्पष्टीकरण आहे, पहिल्या प्रश्न आकृतीतील त्रिकोण हे दुसऱ्या प्रश्न आकृतीत पंचेचाळीस अंशात गटीवत फिरवलेला दिसतो, म्हणजे हा चौकोन हा त्रिकोण हा पंचेचाळीस अंशात गटीवत फिरवलेला आहे. तसेच बाणांची दिशाही बदलते. अशीच क्रिया ही या आकृतीच्या बाबतीत आहे आणि उत्तर आकृती ए मिळते, म्हणून उत्तर ए पर्याय बरोबर आहे. एक्केचाळीसावा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहे, तुमचा टाइम सुरू करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हिडिओला पॉज करून चित्राकृती आणि उत्तर आकृतीचा आपण निरीक्षण करू शकता. पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीत आणखी एक उभी रेषा काढल्यास संबंधित प्रश्न आकृती मिळते आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे बेचाळीसावा. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीतील विरुद्ध कोन बिंदू हे सरळ रेषाने जोडा आणि म्हणून उत्तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. त्रेचाळीसावा प्रश्न. प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर. ए बी सी डी पर्याय तुमच्या समोर आहे. तुमचा टाइम सुरू करूया. डी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, प्रश्न आकृती प्रतिघटीवत नव्वद अंशात मिळते म्हणून उत्तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया चौवेचाळीसावा. प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय हे तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया.
तर बी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, पहिल्या व दुसऱ्या प्रश्न आकृतीतील रचनांच्या जागांची अदलाबदल केलेली आहे आणि अशीच क्रिया तिसऱ्या प्रश्न आकृतीत करा, म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. या रचनांची बदल केलेली आहे आणि या रचनांची बदल केल्यानंतर आपल्याला बी हे पर्याय बरोबर मिळेल. पुढचा प्रश्न पंचेचाळीसावा, आकृत्या तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. या ठिकाणी पर्याय क्रमांक सी हे अगदी उत्तर बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृती घटीवत नव्वद अंशातून वळवल्यास संबंधित प्रश्न आकृती मिळते, म्हणून उत्तर सी हे पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. पुढचा प्रश्न शेहेचाळीसावा, पर्याय तुमच्या समोर आहे आणि तुमचा टाइम सुरू करूया. बी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब संबंधित प्रश्न आकृतीत आहे आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. सत्तेचाळीसावा प्रश्न, प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू झालेला आहे. आपण प्रश्नाकृती आणि उत्तर आकृतीचं काळजीपूर्वक निरीक्षण करून सोडवायचं आहे. उत्तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. या ठिकाणी स्पष्टीकरण आहे बघा, पहिल्या प्रश्नाकृतीतील वक्ररेषाऐवजी सरळ रेषा काढल्यास दुसरी प्रश्नाकृती तयार होते आणि याप्रमाणे तिसऱ्या प्रश्नाकृतीतील सरळ रेषाऐवजी वक्ररेषा काढल्यास म्हणजे या आकृतीशी सरळ रेषा काढल्यास सी मधील प्रश्न आकृती आपल्याला उत्तर मिळते आणि पाय यांच्या स्थित लक्षात घ्या आणि म्हणून उत्तर सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. अठ्ठेचाळीसावा प्रश्न आहे. प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत, उत्तर आकृतीही तुमच्या समोर आहेत. पर्याय आणि तुमचा टाइम सुरू झालेला आहे. आपण काळजीपूर्वक आकृत्यांचं निरीक्षण करून उत्तर अचूक सोडवायचं आहे. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, प्रश्न आकृती एकशे ऐंशी अंशात वळवल्यास संबंधित प्रश्न आकृती तयार होते आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न एकोणपन्नासावा, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर डी हे पर्याय या ठिकाणी आपल्याला मिळते. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीतील प्रत्येक रचनेतील समांतर रेषा हे नव्वद अंशात फिरवा आणि सर्वात बाहेरची रचना केंद्रस्थानी ठेवा, म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. पन्नासावा प्रश्न, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू.
तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, लाऊडस्पीकरच्या करण्यातून येणारा आवाज कानाने ऐकू येतो आणि टीव्हीवरील दृश्ये ही डोळ्याने दिसतात, म्हणून उत्तर सी हे पर्याय बरोबर आहे. एकावन्नावा प्रश्न, प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. बी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, पहिल्या प्रश्न आकृतीच्या तळाशी लहान रेषा आतल्या बाजूस वळवल्यावर तिसरी प्रश्न आकृती बनते आणि यानुसार दुसऱ्या प्रश्न आकृतीत बदल केल्यास चौथी प्रश्न आकृती मिळते, म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. म्हणजे हे पर्याय बरोबर आहे. ही आकृती फिरवल्यास आपल्याला ही आकृती मिळते. बावन्नावा प्रश्न, प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर, तुमचा टाइम सुरू झालेला आहे. पर्याय क्रमांक डी हे अगदी बरोबर आहे. चौरसांची वर्तुळे बनतात आणि चिन्हाच्या आकारांचा क्रम उलट होतो आणि भरीव काळे चिन्ह पांढरे पोकळे बनते व पांढरे पोकळे चिन्ह भरीव काळे बनते, म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. आपण काळजीपूर्वक आकृतींचं निरीक्षण करून उत्तर सोडवायचं आहे मित्रांनो. त्रेपन्नावा प्रश्न आहे बघा, या ठिकाणी प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू झालेला आहे. या ठिकाणी डी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृती नव्वद अंशातून फिरवल्यास संबंधित प्रश्न आकृती मिळते, म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया, चोपन्नावा. प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू झालेला आहे. तर या ठिकाणी सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृती चिन्हाच्या लगत हुबेहूब सारखे भाग तयार होतात, म्हणून उत्तर सी हे पर्याय बरोबर आहे. पंचावन्नावा प्रश्न, प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आणि तुमचा टाइम सुरू झालेला आहे. तर डी हे पर्याय बरोबर आहे. या ठिकाणी स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीच्या प्रत्येक भागात आणखी एक समान चिन्ह काढा, म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. समान चिन्ह काढले म्हणजे उत्तर आपल्याला मिळेल. छप्पनावा प्रश्न आहे, प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू झालेला आहे. आपण काळजीपूर्वक या आकृत्यांचं निरीक्षण करून उत्तर सोडवायचं आहे. तर सी हे पर्याय बरोबर आहे, म्हणजे हे सी पर्याय प्रश्न आकृतीच्या जागी बसेल. स्पष्टीकरण आहे, सर्वात खालचे चिन्ह सर्वात वर जाते आणि म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. हे जे चिन्ह आहे सर्वात वर जाते म्हणून सी हे पर्याय बरोबर आहे. सत्तावन्नावा प्रश्न आहे, प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या पर्याय तुमच्या समोर आहे. तुमचा टाइम सुरू झालेला आहे. स्पष्टीकरण आहे. प्रश्न आकृतीतील एक रेषा आडवी व एक रेषा उभी होते. चार भागांमध्ये प्रश्न आकृतीच्या आकाराची प्रत्येकी चार लहान चिन्हे येतात, म्हणून उत्तर सी हे आकृती बरोबर आहे. अठ्ठावन्नावा प्रश्न आहे. प्रश्न आकृत्या उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय हे तुमचा टाइम सुरू झालेला आहे. आपण काळजीपूर्वक या चित्राचं निरीक्षण करायचं आहे आणि उत्तर सोडवायचं आहे. तर मित्रांनो, बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, पृथ्वी सूर्याभोवती फिरते आणि चंद्र पृथ्वीभोवती फिरतो, म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. आपण एकोणसाठावा प्रश्न बघूया. या ठिकाणी प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आणि पर्याय हे ए बी सी डी. तुमचा टाइम सुरू झालेला आहे. या ठिकाणी बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण बघूया. केंद्रभागी असलेल्या रचनेच्या रेषा वाढवा आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. या व्हिडिओमधील हा शेवटचा प्रश्न बघूया. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या बघा या ठिकाणी तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, नवोदय आणि शिष्यवृत्तीचे सर्व व्हिडिओ आणि इतरही सर्व वर्गाचे व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहेत, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, डावीकडील दोन चित्रे सापशिडी खेळाशी संबंधित आहेत आणि उजवीकडील पतंगाचे चित्र फिरकीशी संबंधित आहे, म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.